आज परतीची पालखी आपल्या मोशी आळंदी या भागातनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची परतीची पालखी येत आहे. तर आज आळंदीपासून आपलं स्वागत होत आहे, आपल्या पालखीचं स्वागत होत आहे, पदाधिकाऱ्यांचं स्वागत होत आहे. तरी आज आपण मोशीमधल्या परिसरात आलेलो आहे, संत शेठ यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. तरी आपली काय प्रतिक्रिया काय या स्वागत?
रामकृष्ण हरी. ऐसा सांडूनी सोहळा मिका पडेना निराळा, जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे साधू संत येती घरात तुझी दिवाळी दसरा. ही जी आपण स्वागताची जी महिमा या ठिकाणी सांगितली की आळंदीपासून देहूपर्यंत पालखीचं स्वागत होतंय आणि बारणे परिवार जो की वारकरी संप्रदायाशी एकदम ऋणानुबंधाने निगडीत असा परिवार आहे आणि आज त्यांच्या इथे या ठिकाणी पालखीचं स्वागत झालंय. मी आवर्जून सांगू इच्छितो की आज जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा चालू झाल्यानंतर देहू आळंदी मार्गे पालखी सोहळ्याचा प्रवास असायचा आणि पंढरपूरकडनं येत असताना पण आळंदी मार्गे देहूला प्रवास असायचा. पण कालांतराने ज्यावेळेस पालखी सोहळ्याचा विस्तार वाढला, पालखी सोहळे मोठे झाले, काही कारणास्तव तुकोबारायांचा सोहळा आणि माऊलींचा सोहळा वेगळा झाला. पण आज सुद्धा तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये माऊलींच्या पादुका असतात, हे बऱ्याच सर्वसामान्य माणसांना माहीत नाहीये. तुकोबारायांचं दर्शन घेताना तुम्हाला माऊलींचं पण दर्शन घडत असतं. आणि हा जो जुन्या परंपरेचा आपण जो या ठिकाणी मागणी करता येईल, पण हे आता शक्य नाहीये, कारण सोहळे दोन्ही खूप खूप मोठे आहेत. तुकोबारायांचा पालखी मार्ग ठरलेला आहे, माऊलींचा ठरलेला आहे. हा यावर्षी माऊलींचा 750वा सोहळा होता आणि तुकोबाराय वैकुंठ गमनाचा 375वा सोहळा होता. याचा औचित्य साधून ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीने आम्हाला आमंत्रित केलं त्यावेळेस सर्व देहूकरांच्या वतीने त्याचं स्वागत झालं. आमच्या सर्व पंच कमिटीने त्यांना सहमती दाखवली आणि पालखी सोहळा या मार्गे यावर्षी आणला.
तरी विशेष काय आज म्हणजे तुम्हाला काय म्हणजे असं
सगळ्याच विषय लोकांचा उत्साह आम्हाला पाहायला मिळतोय. लोक आनंदात आहेत.
भक्तांना काय?
लोकांची मागणी होती की पालखी मार्ग हाच ठेवावा, पण आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी शक्य नाही आहेत. एवढंच आहे. लोक आनंदी आहेत.
संतोष शेठ, आपणही स्वागत केलंय, तरी तुम्हाला आनंदित काय वेगळं पण काय वाटतं याच्यामधनं?
आज आमच्या बारणे कुटुंबाला खूप आनंद आहे. हे आनंद म्हणजे गगनात मावना आमचा आनंद आमच्या बारणे कुटुंबाचा. आम्ही 5 जण भाऊ असन, घरचे आमचे वडील असन, चुलते असत्यान, आम्ही भावनिक झालोय आज. आम्हाला म्हणजे आमच्या भूतो ना भविष्य असा सोहळा कधी आमच्या घरी असं थांबणार नाही असं पहिल्यांदा असं झालं आहे. तर आम्ही खूप आनंदी आहे. सगळ्या मोरे परिवारांचं आमच्या बारणे परिवाराकडून सगळ्यांचं स्वागत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी खूप मदत केली.
धन्यवाद pragatbharat न्यूजचे बोलल्याबद्दल.
रामकृष्ण हरी.